नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1873 मुंबई शेअर बाजार एका वडाच्या झाडाखाली सुरू झाला. 1971 नेटस्केपचे सहसंस्थापक मार्क अँडरसन यांचा जन्म. 2011 सुदान राष्ट्रातून दक्षिण सुदान या नवीन देशाची निर्मिती झाली. 1969 वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी घोषित करण्यात आला. 1951 भारताची पहिली पंचवार्षिक योजना प्रसिद्ध करण्यात आली. 1877 विम्बल्डन चॅम्पियनशिप सुरू झाली. 1893 डॉक्टर डॅनियल हेल यांनी जगातील पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया शिकागो येथे यशस्वी केली. 2011 रुपयाचे नवीन चिन्ह असलेली नाणी चलनात आली. 1874 इंग्लंडमधील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये मांजर शिरल्यामुळं सभागृहाचे कामकाज थांबले. 1944 भारतीय इंग्रजी इतिहासकार आणि शैक्षणिक जुडिथ एम ब्राऊन यांचा जन्म. 2005 महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री डॉक्टर रफिक झकारिया यांचे निधन. 1993 संगीतकार जोडीतील सोनिक यांचे निधन. 1938 चित्रपटसृष्टीतील कसदार अभिनेता हरी जरीवाला उर्फ संजीव कुमार यांचा जन्म. 1950 युक्रेनचे पंतप्रधान व्हिक्टर यानुकोविच यांचा जन्म. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.